पर्यावरणप्रेमी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सत्कार. पर्यावरणप्रेमी, वृक्ष संगोपन, वृक्ष लागवड, पर्यावरण संतुलन, वृक्षांची निगा राखणे, त्याचबरोबर पर्यावरणाचे महत्त्व पटवून सांगणारे पर्यावरणप्रेमी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांच्या शुभहस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी पर्यावरण विषयावर चर्चा देखील करण्यात आली. याप्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रामचंद्र सरवदे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस गणेश कारंडे, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, सोलापूर जिल्हा संघटक सादिक शेख, धाराशिव जिल्हा अध्यक्ष महिला सारिका चुंगे, जिल्हा सचिव अंबादास गज्जम, सोलापूर शहराध्यक्ष अन्सर तांबोळी, बी एस शहर कार्याध्यक्ष राजू वग्गू, सचिव अरुण सिडगिद्दी, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, दैनिक लोकशाही मतदारसंघाचे संपादक अक्षय बबलाद, हल्लाबोलचे संपादक शब्बीर शेख, अझहर शेख, सतीश गडकरी इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.